2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं. इथं आता जिरं, ओवा, हिंग, मीठ आणि पापड खार, लाल मिरची पावडर. ही वाटी आपण आता 2 ज्वारीचं पीठ भरून घेतलं ना, तर आता आपण इथं 4 वाटी पाणी टाकायचं. या 4 वाटी पाणी आपण घ्यायचं. 4 वाटी पाणी घ्यायचं आणि आता हे टाकून द्यायचं, झाकण ठेवून द्यायचं, चांगल्यांत उकळू द्यायचं, नंतर पीठ टाकायचं. बोलू. आता चांगली उकळी आलेली आहे, आपण आता याच्यात पीठ टाकू. तर झाकण ठेवू. आता आपण थोडंसं घेरून घेणार आहे मस्त. मस्त आता वाफू देऊ थोडंसं, मग याचा आपण चकल्या बनवू. थोडं झाकण ठेवते आता. आता आपण असं तेल लावून घेऊ थोडंसं, चिटकत नाही मग पीठ. आतल्या बाजूला पण असं तेल लावून घ्यायचं. पीठ कसं चिटकत नाही सोऱ्याला. आता आपण थोडं थोडं भरून घ्यायचं हे. या ज्वारीच्या पिठापासून बनवलेल्या चकल्या आहेत, मस्त खायला छान लागतात.
इकडे मजार करणार, नंतर कोपऱ्याला करणार.
बस, आता आपल्या चकल्या बनवून झाल्या. आता सुकतील, नंतर बाकीचा व्हिडिओ दाखवू. आता आपण चकल्या तळून बघू कशा बनल्या त्या, बघू बरं. बघा, चांगल्या फुलतायत त्या आता. थोड्याशा मध्ये वल्ल्याचे वाटतं, पण हाय चांगल्या. खाऊन बघू आपण आता कशी लागते. खूप छान लागते. खाऊन बघू आपण आता कशी लागते. खूप छान लागते.